नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कसे आहात? मजेत ना? वाचायलाच पाहिजे. मित्रांनो, तुम्ही विषय हा पाहिलाच असेल. मागे पाठीमागे आपले जे व्हिडिओ आपण जे काही विषयावरती घेतले होते आणि आहेत त्या विषयावरती आपल्या प्रतिक्रिया आल्या तर मित्रांनो खूप छान होतं. अन्यथा विषय वेगळा असतो आणि तुमचे कमेंट्स हे वेगळे असतात की साहेब हा विषय तुम्ही का घेतला नाही, तो विषय तुम्ही का घेतला नाही. मित्रांनो, आपल्याला सांगू इच्छितो की असा कोणता विषय आपण घेतलेला नाही असं नाही आहे. तुम्ही चॅनलमध्ये जाऊन व्हिडिओज पहा, ते संपूर्ण व्हिडिओज आपले आहेत. प्रत्येक विषयावरती प्रत्येक विषयाची माहिती आणि विश्लेषण आपण केलेलं आहे त्याच्यामध्ये. <clears throat> तुम्हाला अशी कोणती माहिती नाही आहे की आपल्या ते चॅनलमध्ये भेटणार नाही. संपूर्णतः माहिती आपल्या चॅनलमध्ये आहे. प्रत्येक असे व्हिडिओज आहेत ते पहा मित्रांनो. कमेंट्स करण्या अगोदर ते व्हिडिओज आहेत का ते पहा आणि त्याच्यामध्ये जर नसेल तुम्हाला तर नक्कीच आणि कमेंट्स तुम्ही द्या, चालेल, काय हरकत नाही. व्हॉट्सअपवरती मेसेज करा की साहेब तुम्ही मी सगळे व्हिडिओज पाहिले, सगळे विषय आजपर्यंत पाहिले, पण तुम्ही हा विषय काय घेतलेला नाही आहे, याच्याविषयी थोडेसे आम्हाला सांगा, तर नक्कीच घेऊ. व्हिडिओ जर नवीन आपण जे प्रेक्षक आपले पाहणार असतील तर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल कशा प्रकारे सबस्क्राईब करायचा, हा अशा प्रकारे चॅनल सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत, मित्रांच्यापर्यंत आपला जो काही हा Pravin Vitekar यूट्यूब चॅनल आहे तोपर्यंत पोहोचवा. <clears throat> जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा, मित्रपरिवारांच्यापर्यंत पोहोचवा. आपले जे फॅमिली मेंबर्स असतील त्यांनासुद्धा आपला हा चॅनल्स दाखवा, त्यांनासुद्धा सांगा. सर्वत्र हा चॅनल्स दाखवणं जरुरी आहे आणि हा सा चॅनल सबस्क्राईबसुद्धा करण्यास सर्वांनीच सांगा. मित्रांनो, जाऊया आपल्या विषयाकडे. विषय मित्रांनो, मागेच आपण याविषयीसुद्धा व्हिडिओ आपण घेतलेले आहेत, आपण ते विषयसुद्धा घेतला आहे, काय नवीन नाही आहे. परंतु काही वर्तमानपत्रामध्ये मध्यंतरी एक दोन दिवसापूर्वी ही काही जी बातमी आली की महाराष्ट्रामधले कोरोना काळामध्ये सत्तावन्न सुरक्षा रक्षक आपले शहीद झालेत <clears throat> आणि त्याविषयी त्यांच्या विधवा पत्नी जे आहेत ते सुरक्षा रक्षक मंडळाचे आणि शासनाचे पायऱ्या झिजत आहेत, तर त्यांना न्याय मिळत नाही आहे. तर मित्रांनो, आपणास सांगू इच्छितो की मागे कोरोना काळामध्ये ज्यावेळेस कोरोना काळ हा फार वेगळं आणि कुणाला याच्याबद्दल काही जास्त माहिती नव्हतं, त्यामुळे असे संकट आता नव्याने परत येतील का नाही याची कल्पना नाही मित्रांनो. येऊ शकतात, त्याच्या त्यापर्यंत आपण तत्परतेनं अजूनपर्यंत जागृत राहिलं पाहिजे. जे कोरोना काळामध्ये आपण शिकलो ते अजूनपर्यंत शिकलो पाहिजे, ते राहिलं पाहिजे आपल्यापर्यंत. ते जे काही सॅनिटायझर होतं, स्वच्छता आणि ह्या सगळ्या काही गोष्टी <clears throat> असो, परंतु आपण त्या कोरोना काळामध्ये जाऊया. त्या कोरोना काळामध्ये मित्रांनो सर्व जग अगदी ठप्प झालं होतं, परंतु आमचे सुरक्षा रक्षक मंडळातले सुरक्षा रक्षक आणि मंडळानं तसा आदेश दिला होता आणि शासनानं फ्रंट लेवल वर्कर्समध्ये आपले सुरक्षा रक्षकांना घेतलं होतं. जे प्रथम आहेत त्याच्यामध्ये आपले सुरक्षा रक्षकांना घेतलं होतं. मग त्यामध्ये आपल्या सुरक्षा रक्षकांना त्या प्रकारच्या शासनानं त्यावेळचं जे शासन होतं त्या शासनानं काहीही सुविधा दिली नाही. काहीही साधं दळणवळणाची सुद्धा सुविधा नव्हती मित्रांनो. म्हणजे येण्या जाण्याचं <clears throat> कसे सुरक्षा रक्षक येत जात होते, फार विचित्र प्रकार होता. आम्ही बदलापूरमधून ठाण्यापर्यंत मित्रांनो बाईकवरून जायचो आम्ही दोघेजण, आणि कसा तो प्रवास आणि काय केला असेल विचार करा. पाऊस, ऊन, वारा या सगळ्या ह्याच्यामध्ये परिस्थितीमध्ये एवढा लांबचा प्रवास बाईकवरून जाणं येणं हे माझ्यापर्यंतच नाही तर आम्ही येता जाता असे बरेचसे सुरक्षा रक्षक पाहिले होते की ते पायी चालत जायचे. ठाण्यामधून तुम्हाला दिव्यापर्यंत येण्यासारखं काही साधन नव्हतं, दिव्यामध्ये जायचं कशानं? मुंब्रा दिव्याला राहणारे आपले सुरक्षा रक्षक पायी ठाण्यापासून तिथंपर्यंत चालत जायचे मित्रांनो. असे प्रसंग हे माझ्या जवळून मी पाहिलेले आहेत आणि बाहेरचे असे कित्येक सुरक्षा रक्षक आहेत की त्यांनासुद्धा त्याचा <clears throat> सामना करावा लागला. ज्या ठिकाणी राहायचं असेल त्या ठिकाणी त्यांचं खाण्यापिण्याचं म्हणजे ड्युटी करायची होती, ठीक आहे ड्युटी बा मित्रांनो तिथे तुम्ही एक एक दोन दोन दिवस कराल, पण ते खायचं काय, खायला काहीच नाही, आजूबाजूला सर्व काय बंद होतं. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आमचा सुरक्षा रक्षक डगमगला नाही, निमारे द्वारे त्या ठिकाणी काम केलेलं आहे आपल्या सुरक्षा रक्षकाने. त्या कंपनीच्या आस्थापनेचे लाखो करोड अब्जो रुपयाची जी संपत्ती आहे ती संपत्ती सांभाळलेली आहे. तिथे जे काही कर्मचारी किंवा जे जे काय होते त्या त्याच ठिकाणी ठप्प होते, त्यांचं सर्व संरक्षणसुद्धा आपल्या सुरक्षा रक्षकांना तेवढंच तत्परतेने केलं होतं. अशा सुरक्षा रक्षक त्या काळामध्ये आपले सुरक्षा रक्षक शहीद झाले मित्रांनो. आपले महाराष्ट्रामधले सत्तावन्न सुरक्षा रक्षक <coughs> सॉरी किंबहुना त्याच्यापेक्षाही थोडंसं आणखीन माहिती नसेल तर हे अंक थोडा मागे पुढे होऊ शकतो, परंतु असे आम माझ्या जवळच्या सहकारीसुद्धा आम्ही काम करत होतो आणि आपण बोलतोय त्यांच्याशी, आज उद्या बोललो आहे आणि परवा दिवशी आपल्याला समजले की अरे ती व्यक्ती नाही आहे, आणि शॉक बसायचा असल्या सर्व काही गोष्टी ऐकून, कारण चांगला होतो, बोलत होतो, सर्व काही व्यवस्थित होतं आणि अचानक दोन तीन दिवसामध्ये असं काय झालं की ते तो आपल्याला सोडून गेला. कित्येक माझे सहकारी सुरक्षा रक्षकसुद्धा, आणि अक्षरशः शॉक मला त्यावेळेस बसला होता की अरे असं कसं काय होऊ शकतं, हट्टाकट्टा एकदम चांगला मुलगा आणि <clears throat> young आणि कोणत्याही गोष्टीला न घाबरणार, आणि हे झालं कसं काय अशासुद्धा. आणि त्या मानसिकता एवढी मित्रांनो परिस्थिती आणि ती मानसिकता फार बिकटाची होती. त्या बिकट परिस्थितीमध्ये आमचा सुरक्षा रक्षक डगमगला नाही किंवा आम्ही डगमगलो नाही आहे, <clears throat> त्या ठिकाणी आपण काम करत राहिलो. असे सुरक्षा रक्षक आमच्या दगावले. काळ कोरोनाचा होता, त्या कोरोनाच्या काळामध्ये <clears throat> सर्व काही बंद होतं. संघटना प्रतिनिधीपर्यंत ह्या सर्व काही गोष्टी गेल्या होत्या की बाबा आपले सुरक्षा रक्षक दगावत आहेत, मंडळापर्यंत सर्व काही आपल्या ज्या काही <clears throat> आस्थापना आहेत त्यांनी कळवलं होतं की ह्या सुरक्षा रक्षक असे असे, म्हणजे प्रत्येक जणांना माहिती होतं. <clears throat> परंतु मंडळानं त्याच्यावरती काय निर्णय घेतला नाही. मग शासनाकडे कामगार प्रतिनिधींनी आपले खास करून संघर्ष समितीमधले सर्व संघर्ष सम संघर्ष समितीमध्ये आपले हनुमंत सुरवसे साहेब, चंद्रकांत बोबडे साहेब, आपले अशोक कळसकर साहेब, अशोक पाटील साहेब, लक्ष्मणराव भोसले साहेब, अमृत साळुंके साहेब, नंदाताई, अजिंक्य भोसले हे सुद्धा प्रामुख्याने या सर्व आपल्या सुरक्षा रक्षकांच्या कुटुंबियांसाठी काहीतरी करता यावं म्हणून शासन दरबारी मित्रांनो, मला आठवतं आहे कोरोना काळ आपला दोन हजार वीसमध्ये आणि एकवीसमध्येच जस्ट बैठक आयोजित केली होती. ते आपले कोल्हापूरचे राजू पाटील, आमचे अशोक पाटील साहेब आणि खास करून आपले राकेश पाटील साहेबांचं त्यावेळेस सर्वांनी आभार मानले, कारण कोरोना काळ होता मित्रांनो, बंद होतो सर्व काय आणि मंत्रालयात प्रवेश करायचं म्हणजे आणि त्या ठिकाणी <clears throat> फार टेस्ट करून वगैरे सर्व काय जावं लागायचं. आणि त्यामध्ये सुद्धा कामगार मंत्री महोदय आपले हसन मुश्रीफ साहेब त्यांनी ती बैठक आयोजित केली होती आणि ती बैठकसुद्धा झाली मित्रांनो. त्या बैठकीमध्ये आपले प्रामुख्याने हा मुद्दा होताच आपल्या सुरक्षा रक्षकांना की शासनानंच पन्नास लाखाचा विमा कवच आपल्या फ्रंट लेवल वर्करसाठी ठेवला होता केंद्र शासनानं, मग तो आमच्या सुरक्षा रक्षकांना मिळावा, त्याच शासनानं ते घेतलेलं आहे तर ते देण्यात यावं, ही प्रामुख्याने मागणी आपल्या संघर्ष समितीचे सर्वच नेते मंडळी यांनी घेतली होती. त्या बैठकीमध्ये कामगार मंत्री महोदयाने आपल्याला आश्वासनसुद्धा दिलं होते की हे सर्व काय आहे आपण शासन दरबारी ते सर्व काही ठेवू आणि त्यांच्या आपल्या सुरक्षा रक्षकांना न्याय मिळेल. इथंपर्यंत हसन मुश्रीफ साहेबांचं वगैरे सर्व काही ती चर्चा झाली होती मित्रांनो. त्या बैठकीमध्ये संपूर्णतः आणखीन एक त्याच्यामध्ये मुद्दा खास करून संघर्ष समितीमध्ये आपले नेते मंडळी सर्वच आहेत, अशोक पाटील साहेबांनी घेतला होता आणि याच्यावरती लक्ष्मणराव भोसले साहेब बोलले होते की आपला सुरक्षा रक्षक म्हणजे आता ह्या कोरोनामध्ये दगावला तर त्या सुरक्षा रक्षकाच्या कुटुंबियांना घेता येतं किंवा असे <clears throat> शासनाकडून सांगण्यात आलं होतं, म्हणजे तिथं चर्चा जी चालली होती त्याच्यामध्ये. आणि मग मंडळातले अध्यक्ष म्हणले होते की हा आपण अनुक्रम तत्वावरती त्यांना त्या कुटुंबांना कुठं ना कुठं तर सावरण्याचा आपण प्रयत्न करतोय, परंतु त्या कुटुंबातली जी व्यक्ती आहे ना मित्रांनो, शासनानं दिलेले जे नियम आहेत त्या नियमामध्येच आहेत, <clears throat> हो की नाही, जे नियम आहेत त्या नियम त्या नियमाच्या बाहेर जर ती व्यक्ती असेल तर त्याला मंडळामध्ये नोंदीत करून घेता येत नाही. नोंदणी प्रक्रियेमध्ये त्या सर्व काही जे आहेत नियमावली त्याच्या नियमावलीमध्ये बसणं जरुरीचं आहे. <clears throat> क्षमस्व, मग बसत नसेल तर मग त्या कुटुंबाचं काय, हा सुद्धा मुद्दा तिथं उपस्थित करण्यात आला. परत आणखीन एक मुद्दा त्याच्यामध्ये घेण्यात आला की सर आपला सुरक्षा रक्षक दगावल्यानंतर ठीक आहे, परंतु मेडिकल तो जर मेडिकल हँडिकॅप झाला असेल किंवा अनफिट असेल किंवा पॅरालिसिससारखे असले आजार जर झाले असतील तर त्या सुरक्षा रक्षकाचा कुटुंब प्रमुख असतो आपला सुरक्षा रक्षक आणि त्याच्यावरती निर्भर असतात त्याचे आई वडील, त्याची पत्नी, त्याची मुलं <clears throat> सर्व काय अवलंबून असतात. तर ते कुटुंबाचं पूर्ण खच्चीकरण होतं, आर्थिकरित्या ते कुटुंब पूर्ण खचलं जातं. मग याच्यामध्ये आपल्याला आपल्या त्या सुरक्षा रक्षकाच्या कुटुंबापैकीच कोणीतरी आपल्या मंडळामध्ये नोंदीत करून त्यांना <clears throat> घेण्यात यावं. आणि कामगार मंत्री महोदयांनी त्यावेळेस हो म्हटलं होतं. सर्व काही प म्हणजे त्या सर्व गोष्टी ज्यावेळेस होत्या ते हां आपण हे असंही करता येत असेल तर चा चांगलीच गोष्ट आहे. सर्व चर्चा पॉझिटिव्ह थिंकिंग त्यामध्ये झाल्या होत्या. त्या मिटिंगचं मिनिट्स वगैरे आलं होतं, परंतु ते आता राहिलं कुठं ही गोष्ट <clears throat> हेच आम्हाला मलाही आत्तापर्यंत समजले नाही. किंबहुना संघर्ष समितीमधले प्रत्येक आपले काही कामगार प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी फोनवरती चर्चा चालू असते, परंतु कुणाला वेळ असेल नसेल माझ्या वेळेच्या सगळ्या काही गोष्टी ते मला भेटत नाही आहेत. यावेळेस नक्की ज्यावेळेस मला भेटेल त्यावेळी त्यांना विचारेल की मला लक्ष्मणराव भोसले साहेब भेटले तर त्यांनासुद्धा आपण विचारूया की साहेब या सर्व गोष्टी ह्याच्यामध्ये काय आहेत. मग मित्रांनो, आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी फक्त ती एकच बैठक नाही आहे, तर आपल्याला नंतर एक बैठक आयोजित केली होती सभापती महोदय रामराजे निंबाळकर साहेब यांच्याकडे, विधिमंडळ विधान परिषदेचे सभापती यांच्याकडे बैठक आयोजित केली होती. त्यामध्ये सुद्धा हा मुद्दा घेतला होता की आपले सुरक्षा रक्षक दगावलेले आहेत आणि त्यांना या सर्व काही गोष्टी मिळाल्या पाहिजेत आपल्या फ्रंट लेवल वर्कर. आणि मग शासनानं तिथे ते जे काही फाईल होती ते फ्रंट लेवल वर्करचं नाही होय नाही होय करत असं सर्व काही झालं होतं. मग आपल्या संघर्ष समितीने तत्काल तिथेच म मंत्री महोदयांच्या समोर आणि अध्यक्षांच्या समोर सांगितलं की ठीक आहे, काय हरकत नाही, तोपर्यंत तात्पुरता आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामधून पाच लाखाचा तरी त्यांना निधी देण्यात यावा आणि सुरक्षा मंडळ तेवढं खंबीर आहे. त्याच्यावरतीही आपले प्रधान सचिव मॅडम ज्या होत्या ते त्यांनी <clears throat> थांबवण्यात आलं आणि सर्व काही माहिती घेऊनच आपण तो निर्णय देऊ असं सांगितलं, परंतु आज तागायत त्याचा निर्णय झालेला नाही मित्रांनो. म्हणजे मंडळाकडे आपल्याला मंडळाकडे पैसे आहेत आपल्या सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडाकडे त्या सुरक्षा रक्षकाच्या कुटुंबांना देण्याकरता, परंतु शासनानं ते अधिकार म्हणजे शासनानं आदेश दिलेला नाही आहे. पहा मित्रांनो, अशी सर्व दुविधामध्ये ते कुटुंब आहे, त्या कुटुंबाला कुठून ना कुठून तरी आर्थिक मदत झाली पाहिजे ही सुद्धा आमची भावना आहे मित्रांनो. परंतु सर्व आपल्या संघर्ष समितीतील ते पदाधिकारी असतील, ज नेते मंडळी असतील, सर्वांनीच हा मुद्दा घेतला होता. परंतु पुढे पुढे ह्या सर्व काही गोष्टी कुठे हवेत विरघळल्या की काय झालं, किंवा त्या सुरक्षा रक्षक ज्या काही महिला असतील ते कुटुंबातले ते आपल्या तिथंपर्यंत पोहोचले नाहीत, मंडळापर्यंत आले असतील परंतु संघर्ष समितीचे नेते मंडळी यांच्यापर्यंत आले नसतील आणि ती जी गोष्ट आहे ती राहिली असेल. आता ही नवीन आहे असा पाठपुरावा सोडलेला नाही आहे त्याचा, ज्या ज्या ज्यांना ज्यांना माहिती आहे त्याच्या पद्धतीनं ते आता काम करतच आहेत आणि त्याचा नक्कीच पाठपुरावा करतील आणि त्या सुरक्षा रक्षकाच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देतील अशी अपेक्षा आहे मित्रांनो. <clears throat> आपण अशा काही संघ आपल्या ज्या काही घटना अशा घडतात आणि त्या कुटुंबाचं परिस्थिती बिकटाची होती, यासाठीच आपण सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था ही मित्रांनो आपण चालू केलेली आहे. ही संस्था सामाजिक संस्था आहे. धर्मादाय आयुक्ताला आपण ट्रस्टला ते हे केलेलं आहे, रजिस्टर केलेलं आहे, रजिस्ट्रेशन नंबर वगैरे सर्व काही आहे. आणि आपण हा क्यू आर कोडसुद्धा सर्वांना देतो आहे. त्याच्यातून तुम्ही फे पे फोन असेल तुमचा, गुगल पे असेल, त्याच्यामधून तुम्ही आपल्या जी काही संस्था आहे या संस्थेला, आपली जी संस्था आहे या संस्थेला मदत करू शकता. या मदतीच्या अभावाने आपण आपल्या सुरक्षा रक्षकांच्या अशा कुटुंबियांना जी आर्थिक परिस्थितीची जरूरत असते त्या ठिकाणी आपल्या सुरक्षा रक्षकाच्या कुटुंबियांना आपल्याला फुल नाही फुलाच्या पाकळी म्हणून मदत करता येईल. मित्रांनो, आपल्या सं संस्थेमध्ये जर तशी जे काही अनुदान आहे, जर अनुदान जर भरमसाठ जर येत राहिलं तर नक्कीच अशा सुरक्षा रक्षकाच्या कुटुंबियांसाठी ही संस्था नक्कीच पाठीशी उभी राहील. ह्या संस्थेला मोठं करण्यासाठी आपल्याला मित्रांनो सर्वांनाच फुल नाही फुलाची पाकळी म्हणून, अहो दहावीस रुपये म्हणून <clears throat> तुम्हाला गंमत सांगतो मित्रांनो, ह्या संस्था म्हणजे अजूनच कुणाला काही समजलं नाही. बरेचसे माझ्या इथले सहकारीसुद्धा म्हटले, अहो तुम्ही हे काय काय केलं आम्हाला काय समजलेलंच नाही आहे. कोणी म्हणतं तुम्ही काय युनियन वगैरे काढलं काय? मित्रांनो नाही आहे, मी मागेच सर्वांना क्लिअर स्पष्टीकरण मी दिलेलं आहे. मी इवन लक्ष्मणराव भोसले साहेबांना सुद्धा बोललो की साहेब मला नेता कुठे बनायचं नाही, मला पुढं पुढे होऊन असं सगळ्या काही गोष्टी तुम्ही कार्यक्रमामध्ये पाहिलं असेल, आपण यूट्यूब चॅनल आपला जो सुरक्षा रक्षक गुणगौरव सोहळा असेल त्या स्टेजवरती किंवा बोलण्यामध्ये किंवा ह्याच्यातमध्ये कुठे दिसतो का आपण? नाही मित्रांनो, मला त्या मला ते नाहीच आहे, जमत नाही आहे की आपण सर्वत्र जावं आणि <clears throat> आपणच करावं आणि आपलं चेहरा आणि आपलं सर्व काय असं हा हे मला अजिबात नाही आहे. काम करायला मला आवडतं. सामाजिक क्षेत्रामध्ये मी हे जे काही काम करतो याच्यामध्ये काम केल्यानंतर जो आनंद मिळतो ना मित्रांनो तो वेगळा आहे आणि तो आनंद मी पूर्वीपासून घेत आलेलो आहे. म्हणजे वीस वर्षापासून संघटनेमध्ये काम करतोय, पायी पायी सर्वत्र फिरून प्रत्येक आपल्या सुरक्षा रक्षकांना कार्यकर्त्यांना कसं भेटायचं, काय त्यांच्यापर्यंत माहिती पोचवायची, एक एक नवीन युक्तिवाद शोधत शोधत आता हा यूट्यूब चॅनल आहे, या माध्यमातून सुद्धा आपण सुरक्षा रक्षकांच्यापर्यंत ती माहिती पोचवतोय. <clears throat> अशा सर्व काही गोष्टी करत आलो मित्रांनो. त्यामुळे मला नाही आहे, मला असं काय बनवायचं. आणि हे संस्था एक अशी सामाजिक संस्था आपण निर्माण करतोय की जेणेकरून आपल्या सुरक्षा रक्षकांना, त्यांच्या कुटुंबियांना, त्यांच्या मुलांनासुद्धा मित्रांनो शिक्षणामध्ये आपली मुलं कुठे कमी पडत असेल तर त्यांनासुद्धा अनुदान देणं, अशा सगळं काही गोष्टी होतील. परंतु कधी जर आपण ह्या सुरक्षा रक्षक आपले जे सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था आहे या संस्थेला अनुदान भरमसाठ जर अनुदान, अहो थेंबा थेंबा तळे साचे, प्रत्येकाने जर दहावीस दहावीस रुपये, वीस पन्नास रुपये, शंभर रुपये जर मित्रांनो त्या आपल्या संस्थेमध्ये जर ठेव ठेवले ना मित्रांनो, जर घेतले तर भरमसाठ अशी रक्कम होते त्याची. तुम्ही गणना करू शकत नाही आहे, कारण आपण आपला विचार करतो की अरे मी दहा रुपये कसं हे करू, परंतु तुमचे मित्रांनो ते दहा रुपयेसुद्धा मूल्यवान आहेत, दहा रुपयाची किंमतसुद्धा अतिशय आहे आणि ते आपण एक चांगल्या अशा काय आपल्या सुरक्षा रक्षकाच्या कुटुंबियासाठी आपण वापर करू शकतो. जे कुटुंब खरोखरच खचलेलं असतं, दुखावलेलं असतं, त्याला आधार म्हणून आपण देण्यासाठी संस्था निर्माण करतोय. आपल्या संघर्ष समिती, आपले संघर्ष समितीचे सर्व पदाधिकारीच नक्कीच या सर्व काही गोष्टीचा पाठपुरावा करतील आणि शासनाकडून <clears throat> या सर्व काही गोष्टी वठवून घेतील.
आता या संघर्ष समितीमध्ये नव्याने सर्व काही आपले सुरक्षा रक्षक पदाधिकारी यावेत आणि त्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा प्रत्येकाने सुरक्षा रक्षकांनी जे जे आपले संघटना प्रतिनिधी असतील, कामगार प्रतिनिधी असतील, त्यांना प्रश्न विचारावा, जेणेकरून असे प्रश्न विचारा मित्रांनो, तुम्ही याला कधी भेटलेच तर प्रत्यक्षात त्यांना प्रश्न विचारा, फोन करून विचारू नका. आपण गेला तर तिथे नक्की प्रश्न विचारा की त्यांना साहेब हे असं असं काय आहे. मागेच एक हसता हसता गोष्ट झाली, चाळके साहेब म्हणाले की साहेब अशोक पाटील यांच्या ऑफिसमध्ये भरपूरशी गर्दी असते आणि तिथे सुरक्षा रक्षक असे प्रश्न विचारत असतील. <laughs> हसून एखादा म्हटला अरे नाही, ते सगळेजण लोनच काढायला आलेले आहेत, त्यांना काय पडलेले नाही <laughs> किंवा त्यांना तुम्ही कोणते प्रश्न घेतले असतील आणि काय केले असतील हे पाटील साहेबांना विचारलं सुद्धा नसेल त्यांनी. <laughs> म्हणजे असं एक गमतीशीर भाग झाला हो हा. परंतु सर्वच सुरक्षा रक्षक असे असतील असं नाही, एखादा सुरक्षा रक्षक असेल जो तुमच्या माझ्यासारखा, तो त्यांना नक्की प्रश्न विचारत असतील आणि त्यांनासुद्धा तो प्रश्न भिडावत असेल आणि ते सुद्धा विचार करत असतील की मी शासनाकडून या सर्व काही गोष्टी कशा करून घेता येतात. मित्रांनो, अशा बऱ्याचशाच गोष्टी आहेत आणि बरेचसेच आपले विषय आहेत. विषय हा व्हिडिओ वाढत वाढत जातोय, वेळ तर होत चाललेलीच आहे. आपण आणखीन विषय घेतोय, परंतु सगळे विषय आपल्याकडं वेळेअभावी राहतात मित्रांनो, माझ्याकडून मला ते घेता येत नाही आहेत. मी आपली क्षमा मागतो, कारण आत्ता जर रात्रीची वेळ झालेली आहे, साडे अकरा ते बारा वाजलेले आहेत, हा व्हिडिओ बनवतोय. सकाळी उठून परत आपल्याला पहाटे <laughs> उठायचं आहे आणि कामावरती जायचं आहे आणि परत संध्याकाळी घरी यायचं आहे. <clears throat> आपला दिनक्रम हा चालूच असतो, त्यातून वेळात वेळ काढून हा व्हिडिओ बनवणं, त्याला एडिट करून आपल्यापर्यंत पोहोचवणं खूप मेहनत आहे मित्रांनो याच्या पाठीमागे. ते मेहनतीचं फळ म्हणजे आपला चॅनल सबस्क्राईब करणे आणि इतरांच्यापर्यंत पोहोचवणे हाच आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली काळजी घ्या. उन्हाळ्याचे दिवस आहेत, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भरपूरसं पाणी प्या. आपली आणि आपल्या कुटुंबाची नक्कीच काळजी घ्या मित्रांनो. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.